वळूया पुढल्या बातमीकडे. उसने पैसे परत मागितल्यानं महिलेला बेदम मारहाण करण्यात आली आहे. केज तालुक्यातील दहिफळ वडमाऊली गावातला हा प्रकार आहे. मारहाणीचा video समोर आलाय. या संदर्भातल्या आरोपींवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली. केज तालुक्यातला हा प्रकार.
तू सोड आधी माझं नरडं. तुला माझं नरडं सोड म्हणते ना. तू म्हातारा माणूस आहेस बरं का बा? तू म्हातारा माणूस आहे. मार, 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 मार. सोड म्हणते ना मी तुला. मार आता, मार. सोड म्हणते ना तुला मी.
जामीनदार 2021 मध्ये झालेले, त्यांनी 2 नंबर तांदूळ भरला, गाडी पकडण्यात आली. पकडण्यात आल्याच्या नंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. काय जे वगैरे कंप्लेंट फिम्प्लेट वगैरे पोलीस स्टेशनला झाले. 8-9 महिने गाडी मध्ये राहिली. माझ्याकडे ट्रक होता. ट्रक असल्यामुळे मी विकली ट्रक, माझ्या गाडीचा प्रॉब्लेम असल्यामुळे विकली गाडी. विकल्याच्या नंतर सगळ्यांची बैठक झाली, घरात विषय झाला. त्याची बहीण सगळे घरात सगळे नातलग त्यांचे होते. त्या नातलगाने एकही रुपया दिलेला नाही. मला गोड बोलून मला फसवलं. पैसे भर बाबा, मी तुझे पैसे देतो, नाकबली येत नाही. आणि आता जे मी मागाय जर गेलो तर माझ्यावर वारंवार भांडण आहेत आणि मला हे काही बी त्रास देतात जाणून बुजून. बाहेरची कुठंतरी माणसं आहेत आणि ही माणसं मला मारण्याचा प्रयत्न करतात.
ट्रक माझ्या पोरानं ट्रक घेतली होती, त्याने ट्रक घेतली होती आणि माझा पोरगा जामीनदार झालेला होता त्याला, आणि त्याने रेशनच्या मालात त्यांची गाडी अडकली 9 महिने. मग त्यांनी पैसे भरले नाही, आम्हाला ट्रक विकावं लागली म्हणून त्यांनी पैसे गोड बोलून आमच्याकडून भरून घेतले. तर देतो देतो सगळ्यांनी देतो देतो म्हणून सगळ्याच्या रेकॉर्डिंग सगळ्यांनी देतो देतो म्हणून पैसे भरून घेतले तर पैसे काय त्यांनी दिलेलं नाही तर आम्हाला. आणि पुन्हा अजून उपाट आरोप करायला लागले ते, ही असा आहे ते तसा आहे ते तसा आहे, काय बी आरोप घेते ती बाईन, पळतच माराय पळते आम्हाला. पैसे आम्ही मागितलं कीच काय बी आरोप घेऊन आमच्या लेकराला घरात पळती बाई मारहाण करीत.